नमस्ते मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो नागठाणेच्या पारंपरिक महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये. या मैदानामध्ये अ, फार अप्रतिम पाहिला रुद्रा, अ, जो श्रीनाथ केसरीचं मोठं मैदान झालं त्या मैदानात थारचा मानकरी होता. आज सुद्धा अप्रतिम पाहिला आणि आज सोबत पाहिला जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर. चला तर मग रुद्राची मुलाखत चालू करूयात. नमस्ते दादा.
नमस्ते.
अ, पहिल्यांदा तुमचा परिचय करून द्या प्रेक्षकांना.
मी अनुप सावंत, पळसखेल, जम्मू काश्मीर.
बर. काय एक अ, अ, म्हणजे क- फार कमी असतं तुम्ही मैदानामध्ये अ, आणि अ, आज फायनलसाठी पात्र ठरलंय, काय आनंद आहे आज?
आम्ही मैदानात पप्पू शेठ तारगावचे आहेत, ते नियोजन बघतात. हे सगळं बैलाचं नियोजन त्यांच्याकडे असतं. तारगावमध्ये बैल असतो, मी व्यवसायानिमित्त जम्मू काश्मीरला असतो.
बर.
मग तिथं कधी आम्ही सुट्टीला आलो आमच्या गावी तर मग आम्ही मैदानावर येतो.
बर. अ, ज्यावेळेस श्रीनाथ केसरीचं मैदान झालेलं त्यावेळेस थारचा मानकरी झालेलं, तेव्हापासून एक चर्चा चालू झाली बैलाची, ती कशा पद्धतीने म्हणजे त्या त्याच्यापूर्वी काय अडचणी निर्माण व्हायच्या?
सुरुवातीला बैल चांगला पळत होता आपला. पायऱ्याची अडचण, फसवा फसवी हा प्रकार मोठ्या प्रमाणात घडला. कोणी वायदीचा प्रकार घडला, वायदी घेऊन बैल दिला नाही काही जणांनी, हा पण प्रकार घडला. आणि शेवटी बैलच्या नशिबा, बैलाचं स्वतःचं नशीब म्हणजे मा बैलाच्या ह्या शर्तीमध्ये नशीब पण महत्त्वाचं आहे. आ, त्या नशिबा नशीब नशिबाच्या ह्याच्यानं आमचा चांगला पळला बैल, आता पळतोय बैल. त्यानं थार गाडी जिंकलेली तिथं आहे उभा.
अरे वा. मित्रांनो, हीच ते अ, थार गाडी जिंकलेली श- मोठ्या मैदानामध्ये श्रीनाथ केसरीच्या, जिथं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष होतं. आज अ, कसं नियोजन करण्यात आलेलं आहे? एक चांगला पायरा आहे आज.
आज जीवन ड्रायव्हर आणि पप्पू शेटची आमची त्यांचे अगोदर एक आठ दहा दिवसापूर्वी नियोजन झालं होतं की महाराष्ट्र केसरी मैदान आहे, गाडी चांगली पळल, आणि ते नियोजन झाल्याप्रमाणे आम्ही पळालो आज.
बर. अ, जवळपास नाही म्हटलं तर तुमचे आत्ता तीस ते पस्तीस मेंबर इथं आहेत, अजून त्या बरेचसे मेंबर आले असतील. अ, एक अ, जबरदस्त टीम आहे तुमची म्हणावं लागेल.
हो, पोरांचं आमची सगळी टीम जी आहे इथं ही सगळी टीम आज टीमचं म्हणजे यात लय मोठं सहकार्य आहे.
हां. बर.
आणि टीमच्या सहकार्यामुळे तर इथपर्यंत आम्ही बैल पळवू शकलो. आणि पोरांचं सगळं नियोजन असतंय, सगळं उ- ग- नियोजनात पोरांचंच नियोजन असते सगळं. पोरं सगळं नियोजन बघतात, पप्पू शेट पण आमचं नियोजन बघतात, सगळी त्यांची टीम आहेत.
बर.
सगळे पोरांच्या नियोजनात बैल पळतो चांगल्या प्रकारे.
काय चर्चा काय झाली पप्पू शेठ यांच्यासोबत की बाबा अ, यात्रेचं मैदान होतं, तयारी कशी करून घेण्यात आली? कारण मोठं मैदान असतं त्यावेळी तयारी थोडीफार करावी लागते, ते कशा पद्धतीने केलेली आज?
अं, यात्रेचं आज मानाचं मैदान हे नागठाण्याचं मोठं महाराष्ट्र केसरी, त्याबद्दल तयारी आपली चालूच होती. दोन तीन दिवस बैलाचा व्यायाम वगैरे इकडं चालू होतं त्याचं.
बर.
मग त्या पद्धतीनं आम्ही बैल आज भ- आणला, चांगल्या प्रकारे पळाला बैल पण पळाला, गटात पण पळाला, सेमीला पण चांगला पळाला. आणि ड्रायव्हरनी पण गाडी चांगली आणली, भैया ड्रायव्हरनी पण, आमचे बबलू ड्रायव्हर पण गाडी आणतात, लखन ड्रायव्हर आहेत, आणतात गाडी सगळी.
बर. सर्व्हिसला कुठे असतं दादा आपण?
नाही, मी माझा उद्योग उद्योगधंदा माझा जम्मू काश्मीरला, श्रीनगरला, लाल चौकमध्ये माझा उद्योगधंदा आहे, तिकडेच असतो मी.
जम्मू काश्मीरला. बर. त्यावेळेस ज्यावेळेस तिकडे असतं त्यावेळेस शर्यत वगैरे काय ऑनलाईनच बघत असला?
आम्ही ऑनलाईन बघतो शर्यत, तिथं ऑनलाईन चालू असते आमचं बघण्याचं, ऑनलाईनवर चालू असते सगळी आमची. तिथली इथली मराठी आपली पोरं आहेत ना तिथं सगळी पोरं नियोजन करतात.
बरोबर.
राहुल आमचं नियोजन करतो, सगळं सोशल मीडिया राहुलच हँडल करतो सगळे जम्मू काश्मीरमधूनच.
बर. अ, आता अ, काय होतं की अ, ज्यावेळेस आता ब- बैल उजेडात आल्यावर पैरे पण समोरून येतात, कोणाला पायरा द्यायचा, काय करायचं, ते पण एक मोठं बर्डन असते, ते कशा पद्धतीने मॅनेज करतात?
काय नाही, आम्ही ज्याचा बैल चांगला पळतो त्याला बैल देतो.
हा.
हारो जिंकू शब्द दिला की बैल देतो आम्ही.
हा.
हार जीत काय मॅटर ठेवत नाही आम्ही. सर गोरगरीब असू कोणी असू, या बैलाचा एकदा शब्द दिला की शब्दाप्रमाणे बैल पळवतो आम्ही.
बर.
आम्ही काय अं, एकदा होय म्हणलो की हो बैल पळवतो आम्ही. मग तसं बदल काय करत नाही आम्ही पायऱ्यामध्ये.
बर. कुठून घेतलेला रुद्राला कसे?
हा आम्ही जालनामधून घेतला, घनची तांडामधून घेतला होता.
जल
चार पाच महिने झाले घेतला होता.
बर.
आ, दुसरा होता त्यावेळी घेतला होता.
काय अं, म्हणजे अं, काय एक वैशिष्ट्य जाणवले की बाबा रुद्राच घ्यायचंय आपल्याला असं?
अ, वैशिष्ट्यमध्ये बैल ज्यावेळी आम्ही एक दोन वेळा मैदानात पळायला बघितलं त्यावेळी तो बैल चांगला पळत होता. आणि ज्यावेळी आम्ही घेतला त्यावेळी पण प- चांगला मैदानात पळायला बघितला. आणि गावरान बैल आहे आपला, देशी बैल आहे, म, साध्या माठाचा बैल आहे आपला.
बर.
सगळी म्हणली आपला शिम म्हणजे गावरान बैल देशी आपला खिल्लार जातीचा बैल.
खिलार मधला एक.
हा खिल्लार बैल असल्यामुळे आपला घेतला आम्ही. विश्वास त्या खिल्लारवरच केला आम्ही.
बरं.
आज
अं, एक अं, आज गाडी कोणी चालवली कसं काय?
आज भैया ड्रायव्हर, हा पाडळीचे भैया ड्रायव्हर यांनी त्यांनी चांगल्या,
पाडीचं. बर. काय सांगाल त्यांच्याविषयी? आज त्यांना पण एक महाराष्ट्र केसरीचा गुलाल मिळाला आज.
हो हो त्यांचं स मोठं असं म्हणजे नियोजन आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे एक नंबर अशी अप्रतिम गाडी आणली.
हा.
आणि गाडी चांगल्या टॉप चांगल्या गाड्या होत्या त्यामध्ये, चांगल्या सगळ्यांच्या गाड्या होत्या, त्याप्रमाणे ही झालं. सेमी पण चांगला होता, त्या सेमीमध्ये गाडी आपली राहिली.
हम्म.
सगळ्यांच्या गाड्या चांगल्या पळाल्या, सगळे नंदी चांगली पळाली सेमीमध्ये.
बर. आज अं, भरपूर प्रेक्षक आलेत बघण्यासाठी. अं, ज्यावेळेस सेमीला अं, मला वाटतं की अं, कडेच्या तासावरच होती गाडी, सात नंबर तासावर होती.
हा सात नंबर तासावर गाडी होती.
काय एक अं, वेगळा आनंद काय होता त्यावेळेस, कारण अं, एवढे अं, भयान प्रेक्षक आलेत आज बघण्यासाठी.
हो, प्रेक्षक भरपूर आले. गाडी पब्लिकनंच होती, म्हणजे एक एक गाडी अंगा होती त्याच्या साईडला.
हा.
बैल आपला पब्लिकनं पा चांगला पळतो, दोन्ही खांदी चांगला पळतो बैल, उजव्या असो डावा असो पळतो.
बर. बर. अं, दादा आता अं, अं, पैरे ज्यावेळेस बघताय त्यावेळेस कशा पद्धतीने बघताय, म्हणजे मैदानातले वगैरे, म्हणजे अं, अं, हा कोणत्या रुद्रा कोणत्या खांदी पोहतो आपले?
दोन्ही खांदी आतून बाहेरून कुठून पळतो, उजवा पण खांदा आणि डावा पण खांदा.
दोन्ही खांदी. बर.
आता गटाला डाव्या खांदी पळला, सेमीला उजव्या खांदी पळला, काय अडचण नाही.
हा. म्हणजे पब्लिकला लागलं तरी काय टेन्शन नसं असं काय बाबा.
पब्लिकला चांगला पळतो, पब्लिकला ठाम आहे
बर. नियोजन कोण करतं?
तो. पप्पू शेट करतात, तारगावचे नियोजन पप्पू शेट करतात.
बर. त्यांचा नंबर आपण मेन्शन करूयात, म्हणजे जे कोण अं, पैरा वगैरे कोणाला हवा असेल. काय होतं की अं, मस्त अं, रुद्रा चांगला पळतोय, पण तो म्हणजे अं, ज्यांना कोणाला पायरा रु- अं, रुद्रासोबत करायचा असेल तर तो कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट होणं गरजेचं आहे. दादा पण आहेत आपल्यासमोर. दादा, काय आनंद आहे आज?
काय आनंद एक नंबर आहे.
हा.
बैल चांगला पळला.
हा.
बैल पब्लिकनं जेवढं पब्लिक लागेल तेवढं बैल चांगला पळतो.
बर.
हा, पब्लिकला ठाम आहे दोन्ही खाली.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
आजचा विजय कन्फर्मच होता, कारण नियोजन आजचं एकदम चांगलं झालं होतं.
हा हा
वातावरण आजचं चांगलं होतं. सकाळी गटाला बैल पळला त्या अंदाजावर आणि बैल एवढा चांगला पळायला लागला. नियोजन जीवन ड्रायव्हरनी नियोजन केलं होतं. सुंदर पण आता चांगला पळायला लागला. या दोन तीन मैदानात त्यानं म्हणजे रिस्पॉन्स चांगला दिला, एक नंबर.
बरोबर.
त्यामुळं आजचा गुलाल शंभर टक्के फिक्स होता. आणि जेवढा बैल कड न पळलो, रुद्राला कड म्हटलं की पाहिजे. गटाला पडला पळाला आपला, मला वाटते डावीनं पळाला आणि आता सेमीला उजवीनं.
अं, पहिलवान काय गुलाल घेऊनच आलाय आता फायनल पूर्वीच. हा
गुलाल हा फिक्सच असतो आमचा.
हा
आम्ही दुसऱ्याला हरवाय कधी खेळत नाही.
हम्म
आम्ही ही स्वतः जिंकण्यासाठी खेळलं का ही बैलगाडी क्षेत्र टिकतं.
हम्म हम्म बर.
दुसऱ्याला हरवाय खेळलं का नाही तर ती नाही.
अं, शेटजी, अं, सुंदर विषय काय सांगाल, कारण आता मी मी बघतोय अं, सलग तीन ते चार गुलाल घेतले त्यांना.
सुंदर हा चांगला बैल, नाव चांगला एक नंबर बैल आहे, चांगला पळणारा बैल आहे.
हम्म.
आणि आमच्या घरी राजा एक बैल आहे. राजाबरोबर आणि सुंदरनं आम्ही पुजारवाड्याच्या मैदानात एक नंबर केला.
बर.
आमच्याकडे राजा बैल आहे, हिंदी केसरी बैल राजा आमच्या दावणीला अजून एक बैल आहे. तर त्याच्याबरोबर सुंदर अगोदर पळला होता आणि सुंदर हा एक नंबर बैल. नियोजन त्यांचं पण चांगलं असतंय, माणसं पण एक नंबर चांगले आहेत. ते लोक जीवन ड्रायव्हर असू द्या, त्यांची टीम असू द्या, त्यांचं टीमचं काम पण चांगलं आहे.
आता तुम्ही एवढ्या लांब असता जम्मू काश्मीरला, अं, तर अं, एक अं, म्हणतात ना की अं, म- मानसिक रिलॅक्सेशन पण महत्वाचं आहे माणसाच्या आयुष्यामध्ये. ज्यावेळेस अं, मैदानामध्ये येता, अड्ड्यावरती येता, बैलाला अं, तुमच्या कपाळी गुलाल लागतो, बैलाच्या अंगावरती गुलाल पडतो, सर्व सहकाऱ्यांच्या अं, कपाळी गुलाल लागतो, त्यावेळेस एक काय मानसिक समाधान सुख मिळतं?
कसं आहे, बैलगाडी क्षेत्र ही नाद म्हणून केलेलं आहे किंवा मानसिक समाधानासाठीच आहे. ह्यातून काय मिळेल ह्यासाठी आम्ही क्षेत्रात नाही. आम्हाला मा हे बैलगाडी क्षेत्र आहे. आम्ही आलो मैदानाला, आमचा एक दिवस जातो ह्यात.
बर.
आल्यानंतर आम्हाला एकदम बरं छान छान असं वाटतं. मैदान येणं, दिवसभर जाणं, सकाळी नियोजन करणं, लवकर उठणं, संध्याकाळी लेट घरी जाणं, त्यामुळं जरा आमचा पण ताणतणाव कमी होतो आणि आम्हाला पण एन्जॉय करायला बरं वाटतं सगळं. आणि आपला बैल असल्यानंतर एन्जॉय करण्याची मजाच वेगळी आहे, स्वतःचा बैल असणं.
बर. आणि आणि आज म्हणतात ना की दिवसभर फ्रेश वातावरण लागतं, आज एकदम म्हणजे हवेशीर वातावरणामध्ये तुम्ही रुद्राला बांधलेलं आणि जे अं, आसपासचे जे अं, घरमालक वगैरे आहेत त्यांनी पण चांगली साथ दिली म्हणावं.
हो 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 साथ दिली. इथले लोक चांगले आहेत, पब्लिक चांगलं आहे, सगळ्या नियोजन चांगलं आहे मैदानाचं.
हा,
नागठाण्याच्या तिथल्या मैदान यात्रा कमिटीचं नियोजन एकदम चांगलं असं नियोजन त्यांनी छान असं नियोजन केलेलं आहे कुठलं आणि पारदर्शक मैदान केलं आहे त्यांनी.
धन्यवाद, धन्यवाद दादा, आणि असंच तुम्हाला गुलालात पाहायला आवडेल आम्हाला. धन्यवाद.